नमस्कार. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुकीच्या 10च्या 10 जागाचे निकाल हाती आले असून या 10 जागेंवर ठाकरेंच्या युवा सेनेने दणदणीत विजय संपादन केला आहे आणि भाजप पुरस्कृत असणाऱ्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा धुवा उडवला आहे. त्यामुळे भाजपासाठी हा एक मोठा धक्का मानला जातो आहे. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेने सिनेट निवडणुकीत क्लीन स्वीप करून पुन्हा एकदा विद्यापीठावर आपलाच दबदबा असल्याचं दाखवून दिलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला अत्यंत प्रतिष्ठेच्या विद्यापीठाच्या निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळाल्याने ठाकरेंच्या शिवसेनेत उत्साह संचारला आहे. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुकीची मतमोजणी झाली. पहिल्या निकालापासूनच ठाकरेंची युवा सेना आघाडीवर होती. 10व्या जागेचा निकाल रात्री 11 वाजता आला. युवा सेनेने 10 पैकी 9 जागा जिंकल्यानंतर 10वी जागा तरी आपल्या वाट्याला येते का याकडे विरोधकांचं लक्ष होतं. पण व्यवस्थित नियोजन, विश्वासार्हता आणि केलेल्या कामाची पोचपावती म्हणून पदवीधर मतदारांनी युवा सेनेच्या बाजूनेच 10व्या जागेचाही कौल दिला आणि विरोधकांचा सुपडा साफ झाला. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेने मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत 10च्या 10 जागा जिंकत भाजपाच्या पुरस्कृत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा धुवा उडवला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा हा सगळ्यात मोठा विजय मानला जातो आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.